विचार बदला, आयुष्य बदलेल. पण नेमकं कसं? कारण की मित्रांनो, आपले जे विचार आहेत ते विचार आपल्याला एकतर हिरो बनवतील किंवा अगदी पळपुटा बनवतील. एकदम आत्मविश्वासाने भरलेला माणूस बनवतील तर एकदम असहाय्य, एकदम भीती असलेला माणूस बनवतील. तर हे विचारच आपल्याला एकदम कॉन्फिडंट पर्सन बनवतील तर एकदम किंवा मग एकदम लॅक ऑफ कॉन्फिडन्स, ज्याच्यामध्ये बिलकुल पण कॉन्फिडन्स नाहीये, त्याची बॉडी लँग्वेज एकदम डल आहे, असा माणूस बनवतील. तर मित्रांनो, हे विचार, असं म्हणतात ना, थॉट बिकम्स थिंग्स. आपले विचारच आपल्या लाईफमध्ये जे पुढं गोष्टी घडणार आहेत ते आपल्या विचारांमुळेच त्या गोष्टी आपल्याला घडणार आहेत. एक तर निगेटिव्ह थॉट्स असतील तर आपण आपल्या लाईफमध्ये निगेटिव्ह गोष्टींना अट्रॅक्ट करतोय, आणि आपण जर पॉझिटिव्ह थिंकिंग करत असेल तर आपण आपल्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह गोष्टींना, आपल्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह सिच्युएशन्सला, पॉझिटिव्ह माणसांना, पॉझिटिव्ह लोकांना, अशा घटना ज्या पॉझिटिव्ह आहेत, चांगल्या आहेत, ज्या आपल्याला पाहिजेत, तशा घटनांना आपण आकर्षित करतोय. तर आपले थॉट जे आहेत त्याच्याबद्दल आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये इम्पॉर्टंट की कसं आपल्या विचार बदलल्याने आपण आपलं अख्खं आयुष्य बदलू शकतो, या अतिशय महत्वाच्या टॉपिकवरती मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आहे. आणि माझं नाव Yogesh Shah आहे मित्रांनो, मी मेंटल हेल्थ कोच आहे. आपल्या जीवनशैलीबद्दल, मेंटल हेल्थबद्दल आणि सबकॉन्शियस माइंड किंवा आपला जो माइंडसेट आहे याच्याबद्दल मी सगळे व्हिडिओज, इम्पॉर्टंट व्हिडिओज बनवत असतो. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की असेच खूप इम्पॉर्टंट व्हिडिओज मी बनवत असतो. मित्रांनो, आपले जे विचार आहेत ते फक्त आपल्या माइंडवरतीच नाही मित्रांनो, तर ते याचा अफेक्ट आपल्या हार्टबीट्सवरती होतो, आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टम, पचन संस्थेवरती होतो, रक्ताभिसरण वरती पण त्याचा अफेक्ट होतो, आपल्या स्लीपवरती पण त्याचा अफेक्ट होतो. मग तो एक तर चांगला विचार असेल तर चांगल्या गोष्टी तर चांगला अफेक्ट होईल, वाईट गोष्टींचा निगेटिव्ह थॉट्स असतील तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्या माइंड अँड बॉडी या दोन्हींवरती होतो. आणि बऱ्याच वेळा ते आपल्याला एकदम आनंदी बनवतात, तर कधी कधी आपले विचार अगदी आपल्याला क्षणात दुःखी बनवतात. त्यामुळं आपल्या पॉवर ऑफ our thoughts समजून त्याच्यावरती काम करणं अतिशय महत्वाचं आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण तेच गोष्टी बोलणार आहोत. एखादी आपल्या लाईफमध्ये सिच्युएशन असेल, एखादा चॅलेंज आला असेल आपल्या लाईफमध्ये, पण जर आपली थिंकिंग सततची निगेटिव्ह असेल तर आपल्याला ते चॅलेंज खूप मोठं वाटतं, आपल्याला ती समस्या खूप मोठी वाटते. पण जर आपण पॉझिटिव्ह पर्सन असेल, पॉझिटिव्ह विचार करणारी व्यक्ती असेल, सकारात्मक विचार करणारी व्यक्ती असेल, तर आपल्याला ते चॅलेंज, ती समस्या एवढी मोठी वाटत नाही, ती समस्या लहान वाटते. Why? It is all because of our thinking, the way we look at the challenge. आपण त्या चॅलेंजकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतोय ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्यासाठीच नंबर 1 गोष्ट कायम करत राहा, ती म्हणजे की अवेअरनेस, जाणीव करा. दिवसातून कमीत कमी एकदा तरी थांबून जरा स्वतःला थांबून विचार करा की मी सकाळपासून जे विचार करतोय ते चांगले विचार आहेत, पॉझिटिव्ह विचार आहेत, ह्याच्यानी मला माझ्या लाईफमध्ये मी पुढं हे विचार मला पुढं घेऊन चाललेत का मागे खेचतायत. जर आपल्याला मागे खेचणारे आपण सारखे विचार करत असू, जर आपल्याला भीती दाखवणारे विचार आहेत, तर मित्रांनो आपलं त्याच्यामुळे खूप नुकसान होतंय. त्याच्यामुळे दिवसातून एक 2-3 तास झाले की एक 2 मिनिटं, 3 मिनिटाचा, 5 मिनिटाचा ब्रेक घ्या आणि जस्ट विचार करा की मी जे मागचे 2 तास 3 तास विचार करतोय त्याचा मला पुढे जाण्यासाठी फायदा होतोय का माझ्या लाईफमध्ये. त्याला म्हणतो की सेल्फ अवेअरनेस. हे जे थॉट्स मी विचार करतोय याचा मला बेनिफिट होतोय का नुकसान होतोय माझ्यासाठी. आणि जर नुकसान होणारे थॉट्स असतील तर त्याला इमिजिएटली रिप्लेस करा बाय गुड थॉट्स. त्याच्यानंतर जसं मी तुम्हाला असं सांगितलं की replace negative with good thought, नकारात्मक थॉट्सला बदलायला सुरुवात करा. जर खूप निगेटिव्ह थॉट्स असतील, समजा सारखे येत असतील, तर अवेअर व्हा आणि कॅन्सल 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 म्हणा की बाबा हे जे थॉट्स आहेत ह्याच्याने माझं नुकसान होतंय. Because thought becomes things, what's in your head will be in your hand. जे तुमच्या डोक्यात आहे एक दिवस तुमच्या समोर येणार आहे, तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. जर सारखं निगेटिव्हिटी जर तुमच्या डोक्यात असेल तर ते तुमच्या लाईफमध्ये ते घडणार आहे. आपण त्या गोष्टींना आकर्षित करतोय आपल्या लाईफमध्ये, त्याच्यामुळे त्याला थांबवणं इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे त्याला रिप्लेस करणं महत्वाचं आहे. तर तिसरी गोष्ट महत्वाची म्हणजे काय, व्हिज्युअलाइज करायला सुरुवात करा. ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी आपल्या लाईफमध्ये बघायला सुरुवात करा. पॉवर ऑफ व्हिज्युअलायझेशन, की बाबा मला माझ्या लाईफमध्ये या गोष्टी घडताना ऍक्च्युली त्या घडताना बघा. तुम्हाला समजा एखादी गाडी घ्यायची, समजा तुम्हाला तुमची ड्रीम कार आहे, हुंडाईची क्रेटा आहे समजा, तर ऍक्च्युली स्वतःला त्या गाडीमध्ये बसून स्टिअरिंगवरती त्या गाडीला वरती तुम्ही चालवताय असं बघायला सुरुवात करा. मेंटल इमेज तयार करा, मेंटल पिक्चर तयार करा आणि त्याच्यावरती तो आपल्या म्हणजे मनाच्या पडद्यावरती तो पिक्चर बघायला सुरुवात करा की तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर तुम्ही ती गाडी ड्राईव्ह करताय आणि तुम्ही त्या ट्रिपवरती गेलाय, कुठेतरी फिरायला गेलाय. हे मेंटल व्हिज्युअलायझेशनची प्रोसेस तुम्ही तयार करा. आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे स्पीक what you want, त्याला आपण म्हणतो अफर्मेशन्स करायला सुरुवात करा. त्या गोष्टी बोलायला सुरुवात करा ज्या तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये पाहिजेत. त्या गोष्टी बोलू नका जे नको आहेत. ज्या गोष्टी पाहिजेत त्या बोलायला सुरुवात करा की मी माझी सुंदर पांढऱ्या कलरची किंवा तुमचा जो फेवरेट कलर आहे पांढऱ्या कलरची किंवा जो फेवरेट कलर त्या कलरची मी माझी हुंडाई क्रेटा गाडी मी चालवत आहे आणि I am enjoying this process, मला हे चालवताना मजा येते, किंवा मी आता महाबळेश्वरला निघालोय फॅमिली बरोबर. अँड बघायला सुरुवात करा आणि बोलायला सुरुवात करा. माझे सगळे स्वप्न पूर्ण होत आहेत, all my dreams are coming true, I am healthy, my mind is healthy. या गोष्टी बोलायला सुरुवात करा. आणि सगळं फ्युचर टेन्समध्ये नाही, I will be successful नाही, I am a successful person किंवा माय माइंड is healthy आता आहे ते, जर नसेल तरी बोलायला सुरुवात करा. या गोष्टी तशा घडायला सुरुवात होतात मित्रांनो. आणि पाचवी पण महत्वाची गोष्ट म्हणजे आपलं असोसिएशन किंवा आपलं एन्व्हायरमेंट बदला. आपण कोणत्या लोकांबरोबर राहतो, कशा लोकांबरोबर राहतो आणि तेच गोष्टी आपलं माइंडसेट डिसाईड करतात. इवन तुम्ही कुठल्या टाईपचे प्रोग्राम बघता मोबाईलवरती, टीव्हीवरती, ते सुद्धा खूप अफेक्ट करतात आपल्या. सारखं जर आपण न्यूज बघत असेल तर आपल्याला असं वाटेल की दुनियामध्ये सगळं वाईटच चालू आहे आणि दुनियात चांगलं काही चालूच नाहीये किंवा कुठंच काही चांगलं नाही होते, सगळीकडे बॉम्ब पडतायत किंवा सगळीकडं काहीतरी चोऱ्या माऱ्या होतात असं वाटेल आपल्याला सगळीकडं. तर सारखं त्या न्यूज पासून सुद्धा स्वतःला लिमिटेड ठेवा, ओव्हर एक्सपोज करू नका स्वतःच्या माइंडला. तर या काही गोष्टी आहेत मित्रांनो, याच्यामुळं जर आपण याच्यावरती काम केलं तर आपले थॉट्स जर चांगले आपण जर ठेवले तर आपण आपल्या लाईफमध्ये चांगल्या सिच्युएशन, चांगल्या गोष्टींना आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करू शकतो. तर इतकं इतकं इम्पॉर्टन्स आहे थॉट्स, चांगल्या विचारांचं मित्रांनो. तर I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला आणि आपल्या पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड किंवा आपण overthinking किंवा बरेचसे निगेटिव्ह थॉट्सपासून स्वतःला कसं लांब ठेवू शकतो, जर किंवा खूप overthinking चा प्रॉब्लेम आहे किंवा माइंडमध्ये सारखे विचार घोळत राहतात, निगेटिव्हिटी वाटते, तर मित्रांनो मी एक माझं वर्कशॉप आहे, त्याच्यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी एज्युकेट करतो, बऱ्याचशा गोष्टी सांगतो तुम्हाला. तुम्हाला जर ते वर्कशॉप अटेंड करायचे असेल तर जरूर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याला क्लिक करून तुम्ही वर्कशॉप अटेंड करू शकता. कम्प्लिटली फ्री वर्कशॉप आहे. तर आताच डिस्क्रिप्शनमध्ये जो लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करा, पहिलीच लिंक आहे. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हाल, जिथे तुम्हाला सगळे वर्कशॉपचे डिटेल्स मिळतील. मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ, व्हॅल्यू ॲडिशनचे व्हिडिओज मी बनवत असतो. आणि पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.